नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नमस्कार. बातम्या आहे गगनबावडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ चव्हाण यांची. गगनबावडा आगारातून एस टीच्या ज्यादा फेऱ्या सुटल्या पाहिजेत यासाठी त्यांनी पाठपुरावा केला होता आणि त्यांच्या पाठपुराव्याला आता यश आलं आहे, त्याबद्दलची ही बातमी आहे. अनेक दिवसापासून सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून गगनबावडा आगारातून सकाळी सात पंधरा वाजता गगनबावडा ते सांगली, परत दुपारी तीन तीस वाजता गगनबावडा ते सांगली या दोन फेऱ्या कोल्हापूरकडे धावणार आहेत. तर दुपारी बारा पंचेचाळीस वाजता कोल्हापूरहून गगनबावड्याकडे व रात्री नऊ वाजता कोल्हापूरहून गगनबावड्याकडे धावणाऱ्या गाड्या सोडण्यात येणार आहेत. गगनबावडा ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते अरुण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी तळ कोकणासह कोल्हापूर धुंदवडे खोरीतील प्रवासी जनतेची गैरसोय दूर होण्यासाठी काही मार्गावर तात्काळ गाड्या सोडण्याची मागणी निवेदा निवेदनातून आगार व्यवस्थापक सुरेश शिंगाडे यांच्याकडे केली होती. गुरुवारपासून कोल्हापूर मार्गावर चार फेऱ्या नव्याने सुरू होत असल्या तरी गगनबावडा आगारासाठी किमान आणखी पंधरा नवीन एस टी बसेस मिळाव्यात यासाठी वरिष्ठ पातळीवर प्रयत्न सुरू करणार असल्याची माहिती गगनबावडा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, विद्यमान सदस्य आणि या परिसरातील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते अरुणभाऊ चव्हाण यांनी दिली.
आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून गगनबावडा आगारातून एस टीच्या ज्या फेऱ्या वाढवण्यात आल्या आहेत त्याच्या पाठपुराव्यासाठी अरुण भाऊंनी जो प्रयत्न केला त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि त्यामुळे अरुणभाऊ चव्हाण यांच्या यांच्यावर प्रवासी वर्गातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. आपण पाहताय Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya YouTube news चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर प्रत्येक अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत, अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.